नमस्कार. आमदार चंद्रकांत पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्त शुभेच्छांचा वर्षाव. मुक्ताईनगर बोदवड विधानसभा मतदारसंघ तसेच जळगाव जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आज दिनांक चौदा सप्टेंबर रोजी मुक्ताईनगरमध्ये खूप मोठी गर्दी कार्यकर्ते यांनी केली होती. यावेळी आर पी I Athawale गटाचे पदाधिकारी यांनी फुलगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी आर पी I गटाच आठवले गटाचे जिल्हा उपाध्यक्ष संजय भाऊ तायडे तसेच हिंदी मराठी पत्रकार संघ जिल्हा उपाध्यक्ष श्री प्रकाश सुरवाडे तसेच सामाजिक कार्यकर्ते Rajendra Shejale, G S nine news उत्तर महाराष्ट्र राज्य पत्रकार नितीन सुरवाडे उपस्थित होते. जी एस नाईन न्यूजसाठी नितीन सुरवाडे, जळगाव. केंद्र सरकारचा कांद्यासंदर्भात शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय, डॉक्टर भारती पवार. युसुफ पठाण प्रतिनिधी मालेगाव नाशिक. केंद्र सरकारने राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला असून कांद्यावरील किमान निर्यात शुल्क एम ई पी उठवण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे महाराष्ट्रातील हजारो कांदा उत्पादकांना मोठा दिलासा मिळाला असून कांदा निर्यातीत लक्षणीय वाढ होईल आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यास नक्की मदत होणार आहे. या निर्णयाबद्दल माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, माननीय गृहमंत्री श्री अमितजी शहा, माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय श्री अजित पवार जी यांचे डॉक्टर भारती पवार यांनी मनःपूर्वक आभार मानले.
निश्चितच या दोन्ही जे निर्णय झाले त्यामुळे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना हा कांद्याच्या बाबतीतला अतिशय सकारात्मक निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतला. मी आभारी आहे. यासाठी वेळोवेळी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांनी देखील पाठपुरावा केलेला आहे. आत्ताच मागच्या आठवड्यात देखील माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सुद्धा या संदर्भात एक चर्चा केली होती. आम्ही सातत्याने याच्यावर या प्रश्नावर लक्ष ठेवून आहोत आणि आमचाही सगळ्यांचा हेतू हाच आहे की कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळावा आणि त्या दृष्टीने सरकार सकारात्मक नेहमीच निर्णय घेत आली आहे. यापुढेही शेतकऱ्यांबरोबरच आहे हे मी वेळोवेळी सांगते. विरोधक सातत्याने टीका करतात शेतकरी विरोधी म्हणून, त्याच विरोधकांना मी नम्रपणे सांगू इच्छिते की कांद्याच्या बाबतीत गेल्या दहा वर्षामध्ये सातत्याने सकारात्मकतेनेच निर्णय घेतलेत, परंतु कुठेतरी संभ्रम निर्माण करायचा आणि म्हणून मी आज परत विनंती करते की एम ई पीचा विषय असेल किंवा एक्सपोर्ट ड्युटीचा विषय असेल, यामध्ये आजचा हा झालेला निर्णय हा आमच्या शेतकरी हिताचा आहे. मी परत एकदा सर्वांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
नांदगाव येत्या सव्वीस ते दोन ऑक्टोबर दरम्यान होणाऱ्या शिवमहापुराण कथेच्या कार्यक्रमस्थळी विधिवत भूमिपूजन, मंडपपूजन आणि ध्वजारोहण आमदार सुहास कांदे व सौ अंजुमताई कांदे यांच्या हस्ते मोठ्या भक्तिभावाच्या वातावरणात संपन्न झाले. युसुफ पठाण प्रतिनिधी मालेगाव नाशिक. नांदगाव मतदारसंघातल्या शिवभक्तांसाठी आमदार सुहास कांदे व सौ अंजुमताई यांच्या सहकार्याने सिहोर, मध्य प्रदेश येथील आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिवकथाकार परमपूज्य पंडित प्रदीप मिश्रा यांचा सात दिवसीय प्रवचनाचा कार्यक्रम होत असून आज या कार्यक्रमाच्या नियोजित स्थळी मनमाड नांदगाव मार्गावर हिसवळजवळ भूमिपूजन, मंडपपूजन आणि ध्वजारोहण आमदार कांदे पती-पत्नींच्या हस्ते व शेकडो भाविकांच्या उपस्थितीत करण्यात आले. या पूजनाचे पौरोहित्य प्रसाद गुरुजी कुलकर्णी, योगेश कुलकर्णी, शुभम जोशी, राहुल कुलकर्णी यांनी केले.